श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर आपली सर्वांची आई भगवतीची महालक्ष्मीची सेवा चालू आहे. येता पुढचा र-, गुरुवार आहे तो शेवटचा गुरुवार असणार आहे. त्या दिवशी एकादशी आहे, सर्वांना माहीत आहे. त्याबद्दल आधीच माहितीचा, अ, पूर्ण माहिती मी टाकलेली आहे. पण उद्यापन सांगता जे जे आपलं, अ, साहित्य आहे तर त्याचं काय करायचं त्याचाही सेम सेपरेट मी व्हिडिओ गुरुवारी करेन. तर आज आपण महाराजांच्या सेवेविषयी माहिती घेणार आहोत किंवा थोडक्यात सांगायचं तर गुरुचरित्राचा जो चौदावा अध्याय, अठरावा अध्याय आहे त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. हे अध्याय आहेत ते गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात. म्हणजे गुरुचरित्र आपल्याला माहिती आहे पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ही कामधेनू आहे, इच्छित प्राप्त करून देणारं गुरुचरित्र आहे. मग तुमची कितीही संकट असतील, कितीही काही, अ, तुम्ही खूप थकलाय आणि तुम्हाला अगदी असह्य झाले, त्या क्षणी तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसा. अशी कोणतीच गोष्ट झा-, नाही की जी आपल्याला गुरुचरित्र वाचनातून मिळत नाही. गुरुचरित्र म्हणजे कामधेनू म्हणून तर म्हणलेलं आहे. तर एक गुरुचरित्र हे प्रत्येकालाच वाचणं होतं असं शक्य नाही, प्रत्येकालाच वाचणं शक्य होत नाही. त्यासाठीच गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर ही संकल्पयुक्त सेवा कशी करायची, का करावी, कुणी करावी, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर गुरुचरित्र ग्रंथ हा आपला दिंडोरी प्रणित आहे. तर गुरुचरित्र ग्रंथ हा आपण बसतो तेव्हा सप्ताहाला आपल्याला बसायचं असतं. गुरुचरित्र ग्रंथ एवढा पवित्र आहे की आपण त्याला दररोज अध्याय वाचताना हाताळू नये किंवा हाताळू शकत नाही, त्याचं पावित्र्य राखलं जात नाही. म्हणून गुरुचरित्राचे हे अध्याय सेपरेट, अ, पुस्तक येतं, चौदावा अध्यायाचं येतं, अठरावा अध्यायाचं येतं किंवा दोन्हीही अध्याय एकत्र असं सुद्धा येतं. तर गुरुचरित्र सप्ताह सर्वांना माहीत आहे, आत्ताच दत्त जयंतीचा सप्ताह होऊन गेलेला आहे. असे आपण वर्षातून कमीत कमी सात पारायण आपल्या घरात करायला हवीत. तर आपल्या घरात ग्रहपीडा, वास्तुदोष, शत्रुदोष किंवा मानसिक ताणतणाव, वादविवाद किंवा काहीच त्रास, आजार, व्याधी किंवा अपमृत्यू अशा गोष्टी आपल्या घरात घडत नाहीत जेव्हा गुरुचरित्राचं वाचन आपल्या वास्तूत होतं. तर याबद्दलही संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. पण आज आपण कशाबद्दल, तर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचं महत्त्व आणि त्याची सेवा का करायची, वाचन का करायचं ते पाहणार आहोत. तर गुरुचरित्र अध्याय ग्रंथाला आपण दररोज हाताळू शकत नाही, यासाठी दोन दिवस आधीच व्हिडिओ बनवतीये. तुम्ही या गुरुवारपासून एकादशी असली, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असला तरीही तुम्ही या वाचनाच्या संकल्पयुक्त सेवेला सुरुवात करू शकता किंवा कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर आता हे पुस्तक मी, अ, विकत आणलेलं आहे. तुम्हीही कोणत्याही जिथं तुम्हाला स्टेशनरीच्या दुकानात म्हणजे जिथे पुस्तकं मिळतात त्या दुकानात तुम्हाला ग्रंथ मिळून जाईल.
तुम्ही फक्त चौदावा आणि अठरावा अध्यायाचं मागा. आता हे तेरा, चौदा, अठरा असे अध्याय एकत्र आलेले आहेत. जुनं जे पुस्तक होतं त्याचं कवर खराब झालंय, त्यामुळे मी नवीन घेतलेलं आहे. तर चौदावा अध्याय फक्त वाचला तरीही चालू शकतो, फक्त अठरावा वाचला तरी चालू शकतो, पण मी चौदा आणि अठरा असे दोन्हीही वाचते. तर या अध्यायांचं खूप महत्त्व आहे. अध्यायांचं महत्त्व काय म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप मानसिक त्रास असेल, खूप कर्ज तुमच्या डोक्यावरती झालेलं असेल, घरात सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, सतत भीती कशाची जरी वाटत असेल, अचानक अपघात कुणाच्या घरात होत असतील किंवा आपत्कालीन संकट तुमच्यावर कोसळलेलं असेल, असे कोणतेही जर त्रास होत असतील तर चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचं पठण हे दररोज नित्यसेवेत तुम्हाला करायचं आहे. तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी या ग्रंथ आणून वाचनाला सुरुवात करू शकता. आता संकल्पयुक्त जर सेवा तुम्हाला या ग्रंथाची करायची असतील, म्हणजे या दोन अध्यायांचं करायचं असेल तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि संकल्प केल्यानंतर तुम्ही ही सेवा सलग एक्केचाळीस दिवस करायची, त्याच्यापेक्षा कमी नाही. एक्केचाळीस दिवस, तीन महिने किंवा सहा महिने दररोज फक्त या दोन अध्यायांचं पठण करायचं आहे. आता याला कोणतंही, जसं गुरुचरित्राला कांदा लसूण खाता येत नाही, कांदा लसूण खायचं नसतं, गादीवर झोपायचं नसतं, सोफ्यावर बसायचं नसतं किंवा ब्रह्मचर्या पाळावी लागते, तसं याला कोणतंच बंधन नाही. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हाही याला बंधन नाही या दोन अध्यायांना. पण तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जोपर्यंत तुमची ही सेवा चालू असणार आहे तोपर्यंत तुम्हाला मांसाहार अजिबात करता येणार नाही. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर. संकल्पयुक्त सेवा जेव्हा करता तेव्हा मांसाहार कडकडीत वर्ज्य आणि नित्यसेवेत सुद्धा तुम्ही दररोज अध्यायांचं हे वाचन करणार असाल तर तुमच्या घरात मांसाहार करायचा नाही. जर करत असतील तर तुम्ही या ग्रंथाला हात सुद्धा लावू नका. मी हे स्पष्ट भाषेत सांगते. ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार होणार असेल किंवा ज्या दिवशी तुम्ही करणार असाल त्या दिवशी तर अजिबात सकाळचं वाचन करायचं, संध्याकाळचं खायचं असलं काहीही करू नका. त्यापेक्षा नाही वाचलं तरीही चालू शकतं. पण हा अध्याय म्हणजे चौदावा आणि अठरावा अध्यायाची यात संपूर्ण माहिती दिलेली आहे. चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही सातत्याने अनुभव अनुभूती घ्या, वाचन करून पहा, संकल्पयुक्त सेवा करा, हवं ते तुम्हाला या सेवेतून मिळू शकतं. मानसिक शांतता, खूप पैसे खूप धन आला म्हणजे मानसिक शांतता किंवा लक्ष्मी नांदते असं नसतं. घरात थोड्याशा पैशासुद्धा व्यवस्थित कुटुंब चालणं, घरात सगळं वातावरण व्यवस्थित असणं, मनशांती असणं हेही खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे सेवेला खूप महत्त्व आहे. तुम्ही खूप कष्ट करताय पण तुम्हाला नशिबाची साथ असावी लागते किंवा गुरुबळ तुमचं स्ट्रॉंग असावं लागतं. त्यासाठी गुरूंची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं.
आणि दत्त महाराजांचा कृपेचा आशीर्वाद आपल्यावर असणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे दररोज स्वामी चरित्र सारामृताचे ज्या पद्धतीने आपण तीन अध्याय पठण करत असतो अगदी त्याच पद्धतीने तुम्ही हे दोन अध्याय वाचू शकता. अगदी पाच पाच मिनिटाचा वेळ किंवा नवीन माणसाला पंधरा मिनिटं लागू शकतात, दहा मिनिटं लागू शकतात, ज्याच्या त्याच्या वाचनाच्या स्पीडवरती आहे. पण एकदा तुम्ही जर वाचायला सुरुवात केली ना तर तुम्हाला पाच ते दहा मिनिटं खूप झाले हे अध्याय वाचण्यासाठी. खूप अनुभूती देणारे हे अध्याय आहेत. महाराजांची कोणतीच सेवा वाया जात नाही. आता वाचन कधी करावं तर तुम्ही सकाळी वाचू शकता, संध्याकाळी वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस शक्यतो वाचू नका, कारण की तो दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ आहे. आपण स्वामींची कोणतीच सेवा या काळात करत नाही, त्यामुळे या काळात तुम्ही दत्त महाराजांची सेवा करायची नाही. बाकी तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. सेवा कुणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलं मुली, अगदी विवाहासाठी सुद्धा बोलून संकल्प सोडून तुम्ही ही सेवा करू शकता. विवाहासाठी करू शकता, संततीसाठी करू शकता, आजारी एखादी व्यक्ती पडत असेल तिला बरं वाटावं म्हणून करू शकता, नोकरीसाठी करू शकता. कोणतीही इच्छा पूर्ण करून देणारे अध्याय आहेत. किंवा फक्त घरात शांतता राहावी, आजार हो घरातील सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असेल ते असं होऊ नये, मानसिक त्रास होऊ नये, घरात शांतता राहावी यासाठी सुद्धा तुम्ही नित्यसेवेत याचं पठण करू शकता. तर एवढीच माहिती होती आजची. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर अतिशय सुंदर असे हे अध्याय आहेत, याचं खूप महत्त्व आहे. या अध्यायांचं महत्त्व यात सुद्धा आतमध्ये दिलेलं आहे. छोटेसे खूप अध्याय आहेत, तुम्हाला कुठेही ग्रंथ मिळून जाईल, तर अवश्य घ्या व वाचनाला या गुरुवारपासून सुरुवात करू शकता. तर अवश्य आणा, गुरुवारी कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर यामध्ये चौदावा आणि अठराव्या अध्यायाचं महत्त्व सांगितलेलं आहे. अकस्मात कोणतंही संकट तुमच्यावर कधीही कोसळणार नाही. जेव्हा आपल्या घरात अध्यायाचं चौदाव्या वाचन होतं, खूप प्रभावी असं आहे. मी याचं स्वतः वाचन करते तेव्हाच मी तुम्हाला सांगतेय. आणि अठरावा अध्यायामुळे कर्जमुक्ती लवकर होते. म्हणजे जो घेवडा वेलाचा अध्याय आहे, महाराजांमुळे तो त्याचं दारिद्र्य गेलं तर तो तो अध्याय आहे. तसंच आपलंही प्रत्येकाचं दारिद्र्य महाराजांनी घालवावं व सर्वांना सुखी ठेवावं. त्यामुळे या या अध्यायाचं तुम्ही प्रत्येकाने पठण करा. घरात लक्ष्मी टिकूनच राहावी, स्थिर राहावी. जिथे महाराजांची सेवा होते तिथे लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता सदैव वास करते. सरस्वती मातेचा तिथे वास राहतो, त्यामुळे जरूर करा. तसेच नित्यसेवेमध्ये घोर कष्टोद्धारक स्तोत्रमचं सुद्धा पठण करा. तर हे सुद्धा या ग्रंथाच्या सुरुवातीला आहे. खूप सुंदर छोटंसं आहे पण अतिशय प्रभावी आहे. खूप तुम्हाला कष्ट असतील तर त्याचं निवारण यामुळे होतं. तर महाराजांची सेवा कधीच वाया जात नाही, त्यामुळे जरूर अवश्य सेवा करा.